नमस्कार मंडळी, मी वृषाली बोरेकर, तुमचं Life Journey या चॅनलवर स्वागत आहे. मी आज तुम्हाला काही थोडं योगासन वगैरे असे दाखवणार आहे की ज्यामुळे आपले ह्या मानेच्या नसा वगैरे मोकळ्या होतात, आपल्या हातापायाच्या नसा मोकळ्या होतात. तसे टाळी वाजवल्याने म्हणजे चांगलंच आहे टाळी वाजवणं वगैरे. त्यामुळे मी तुम्हाला तसं आज सांगणार आहे. तर ज्यामुळे आपल्या शरीरात म्हणजे चांगलं आपल्या शरीरातील ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहते. त्यामुळं तुम्ही दिवसभरातून एकदा जरी केला हा प्रयोग तरी चालते. जशी आपण गोळी घेतो एकदा दिवसभरातून, तसं एकदा गोळी घेऊन टाकायची हे. तर चला आपण चालू करूया. सुरुवातीला अशी मोठ्या मोठ्या 25 टाळ्या वाजवायच्या समोर. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. नंतर ह्या बाजूला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. नंतर ह्या बाजूला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. नंतर मागे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 21, 22, 23, 24, 25. तुमचा मागे हात जेवढा जात असेल तेवढा न्या, नसेल जात तर असं केलं तरी चालते. नंतर असं खाली एकदम असं वाकता नसेल येत तर पूर्ण वाका. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. नंतर वर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
नंतर इथे हाताला 25-25 वेळा तुम्ही सगळं टाळ्या ज्या आहेत त्या सगळ्या 25 वेळा, आणि असं मारायचं जरी असलं असं तरी 25 वेळाच करायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. नंतर इथे 1 2 3 4 5 6 7 9 10 11 12 13 14 17 18 19 20 21 22 23 24 25. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. नंतर इथे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. नंतर मागे जेवढा मागे हात जात असेल तुमचा तेवढा मागे जाऊ द्या पाठीवर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. नंतर इथे 1 2 3 4 5. तसे पण आपण डोक्यावर असं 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 वगैरे केलं तर छान वाटते आपल्याला. तुम्ही करून बघा, मस्त छान वाटते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. तर आता एवढे हे झाले. आता याच्यानंतर झोपूनचं करायचं आहे. झोपायचं.
झोपून आपण श्वास नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा. असं पण 25 वेळाच करायचं. शांत झोपायचं आणि नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा 25 वेळा.